मुख्यमंत्री एकच मागणी आहे की आज दादाच्या आमरण उपोषणाला त्यांची बघून म्हणजे खूप दुःख होते त्यांची जी तब्येत झाली आहे फक्त आता उपमुख्य मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाचं जे आमरण उपोषण आहे त्याच्यासाठी ज्यांनी ज्या आरक्षणासाठी मागण्या केल्या त्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे आणि त्यानंतरच दादा आरक्षण हे माग उपोषण माग घेतील दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये तर ते आज पूर्ण महाराष्ट्राचा भाग आहे दादा हे आम्हाला आम्ही दादाला काही होऊ देणार नाही माझे वडील तर गेले त्यांना वाचवू नाही शकलो पण आज दादाला आम्ही काही होऊ देणार नाही माझ्या वडिलांना आपण सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवा आणि जे दादांच्या आरक्षणासाठी मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे त्यांना म्हणजे त्यांना बोलता सुद्धा येत नाहीये आज ते आम्ही त्यांच्याकडे विनंती केली ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी इथून जाणार नाहीये तुम्ही दोन घोट पाणी घ्या त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले पण ते आता सुद्धा सलाईनसाठी नाही म्हणतात पण काय करायचं जर आरक्षण भेटले जर आज ते लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोषिंदा जगला पाहिजे आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार फक्त मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या की दादाची तब्येत खूप बिघडत जाते महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि म्हणून बेल आयकॉन प्रेस करा